नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राचे तरुण तडफदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांसाठी जो सात कलमी कार्यक्रम जाहीर केला आहे तो सर्वसामान्य जनतेच्या समस्यांना उत्तर देणारा आहे. सामान्य नागरिकांचे जीवन बाधारहित व्हावे, जनतेच्या सर्व समस्या शक्यतोवर वरपर्यंत येऊ नयेत, त्या खालच्या खाली सुटाव्यात, हे धोरण आणि त्यानिमित्ताने जनतेला देण्यात येणारी सुविधा निश्चितच सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारी आहे. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी जी सात कलमे नमूद केली ती सामान्य वाटत असली तरी त्याचे महत्त्व निश्चितच मोठे आहे. माहितीच्या अधिकाराच्या कायद्यानुसार वारंवार जी माहिती मागितली जाते ती संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्यामुळे उठसूट माहिती अधिकाराचा उपयोग करणाऱ्यांना चाप बसेल, तसेच सरकारी अधिकाऱ्यांचाही वेळ वाचेल. दुसरी बाब अत्यंत सामान्य पण तितकीच महत्त्वाची आहे, ती म्हणजे सरकारी कार्यालयात जनता येते पण तिथे त्यांना पिण्याचे पाणीच मिळत नाही. आता त्याकडे कटाक्षाने लक्ष द्यावे असे मुख्यमंत्री म्हणतात. ही बाब छोटीशी वाटते पण भर उन्हाळ्यात पाणी पाणी करत आपले काम करून घेण्यासाठी शासकीय कार्यालयात येणारे जे तहानलेले नागरिक असतात ते या सरकारी पाण्याने तृप्त होतील यात शंकाच नाही. सरकारी अधिकारी जे कोणी बनतात ते निश्चितच हुशार असतात. हुशार असल्याशिवाय कोणीही ऐरागैरा सरकारी अधिकारी होऊ शकत नाही. हे केवळ बोलण्यासाठी आम्ही बोलत नाही. काही अपवाद वगळता निश्चितच बरेच अधिकारी अत्यंत कार्यक्षम असतात. अशा कार्यक्षम अधिकाऱ्यांना आपल्या कार्यालयात किमान दोन सुधारणा करून नवे उपक्रम राबविण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी दिलेला आदेश निश्चितच अभिनंदनास पात्र आहे. यापुढे महत्त्वाची बाब अशी की सामान्य नागरिकांना आपले काम करून देण्यासाठी किंवा समस्या ऐकण्यासाठी अधिकारी कधी उपलब्ध होतील हे समजत नसते. साहेब कधी दौऱ्यावर असतात, साहेब कधी मीटिंगमध्ये असतात किंवा ते अतिशय महत्त्वाच्या कामात दंग असतात. आता अधिकारी नागरिकांसाठी नेमके कधी उपलब्ध होतील याचा फलक लावण्यात येणार आहे. म्हणजे आता जबाबदारी असलेल्या या सर्व अधिकाऱ्यांना लोकाभिमुख व्हावेच लागेल. अधिकारी ज्या जिल्ह्यात आहेत तेथील महत्त्वाचे कार्यक्रम, प्रकल्प आणि सर्व कार्यक्रमाबाबत तालुका व गावच्या पातळीवर जनसंपर्क करणे अधिकाऱ्यांसाठी आता बंधनकारक होणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक पातळीवर जे जे प्रश्न सुटू शकतात त्या त्या समस्या तालुका आणि जिल्हा पातळीवरच सोडवल्या पाहिजेत. चिल्लर चिल्लर कामांसाठी मंत्रालयात सध्या ज्या पद्धतीने लोकगंगा वाहत असते ती कसेही करून कमी केली पाहिजे असे त्यांना म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्रजींना वाटते. आता शेवटचे सातवे कलम शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत बाबींवर लक्ष केंद्रित करणारे आहे. आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आरोग्य केंद्र, अंगणवाडी आणि शाळा यांना भेटी दिल्या पाहिजेत.
या भेटीत त्यांची सरबराई न करता संबंधितांचे म्हणजेच गरजूंचे प्रश्न सुटले पाहिजेत असे या क्षणी नमूद करावे असे आम्हाला वाटते. सरकारी कार्यालये आता बरीच सुधारलेली आहेत, पण शासकीय कार्यालयाची स्वच्छता म्हणजे अनावश्यक कागदपत्रांचे ढिगारे, वापरात नसलेली बिनकामाची वाहने काढून टाकावीत, अस्वच्छ प्रसाधनगृहे राहू नयेत यासाठी अधिकाऱ्यांनी लक्ष घालावे. लोकशाही दिन लोकशाहीत दिन होऊ नये म्हणून त्याकडे लक्ष असावे. या सर्व स्वप्नवत वाटणाऱ्या सुधारणा अधिकाऱ्यांनी केल्या पाहिजेत. यापैकी किमान पन्नास टक्के जरी सुधारणा झाल्या तरी आपला सुंदर देश, आपला पवित्र देश, आपला महाराष्ट्र देश निश्चितच गगनभेदी सुधारणांचा मेरुमणी ठरेल यात शंका नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या तळमळीने हा कार्यक्रम अधिकाऱ्यांकडे सोपवला आहे त्या सर्वांचा विचार करून आपले अधिकारी पूर्णपणे आपल्या अधिकाराचा वापर करतील असा आम्हाला आत्मविश्वास वाटतो आहे. असे म्हणतात, राजा कालस्य कारणम. आपला हा राजा प्रजेसाठी सुखकर हो हीच आमची मनीषा आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.